तर साधारण Mahabaleshwar ला पर्यटक फिरायला जातात कारण Mahabaleshwar ची हवा खूपच छान आहे, पण Mahabaleshwar मधलं पाणी दूषित असल्याचं समोर आलंय आणि या दूषित पाण्याला पर्यटक किंवा मग स्थानिक जबाबदार नाही आहेत, तर Mahabaleshwar चं पाणी दूषित व्हायला जबाबदार आहेत Mahabaleshwar मधले घोडे. कसे काय पाहूया.
Mahabaleshwar ला गेलं की घोड्यावरून रपेट पर्यटकांच्या आवडीची. मात्र आता हेच घोडे Mahabaleshwar मधल्या रोगराईला कारणीभूत असल्याचं समोर आलंय. त्यानंतर सातारा जिल्हा प्रशासन खडबडून जागं झालंय. Mahabaleshwar मध्ये जवळपास दोनशे घोडे वेण्णा लेकच्या जवळ उभे असतात. त्यांची विष्ठा वेण्णा लेकमध्ये मिसळते. घोड्यांची विष्ठा तलावाच्या पाण्यात मिसळल्यानं पाणी दूषित होऊन अतिसार, अन्नविषबाधा, श्वसनाचा तीव्र संसर्ग, बुरशीजन्य संसर्ग आणि टायफॉइड असे आजार होत आहेत. Mahabaleshwar मध्ये येणारे पर्यटक आणि स्थानिक रहिवाशांना हे आजार होत असल्याचं समोर आलंय. त्याशिवाय दोन्ही नगरपालिकांना पाणीपुरवठा करणाऱ्या टाक्या नऊ वर्ष साफच केलेल्या नव्हत्या, तर ट्रीटमेंट प्लांट बंद होते. पुण्याच्या गोखले राज्यशास्त्र आणि अर्थशास्त्र संस्थेनं आरोग्य जोखीम मूल्यांकन संशोधन प्रकल्प राबवला होता. या प्रकल्पाअंतर्गत Mahabaleshwar मध्ये संशोधन करण्यात आलं. त्यामध्ये या धक्कादायक गोष्टी उघड झाल्या.
अरे, वेण्णा लेक तर तुमचं पिण्याच्या पाणीचं जर ओरिजिन आहे, तर त्याच्यामध्ये माणसं हे जात आहेत, बोटिंग करतायत, इकडं घोडे आहेत, इकडं सगळं आहे. बरं, मग आम्ही ते पाणी घेतलं आणि सगळं पाणी, बाकीचे पण सॅम्पल्स घेतले आणि लॅब टेस्टिंगला आणले पुण्यामध्ये. कारण आम्ही जेव्हा सॅनिटेशन डिपार्टमेंटमध्ये बघितलं अ, Mahabaleshwar मध्ये, तर त्याच्यामध्ये ते दाखवत होते की zero E coli, zero everything, ज्याच्यावरती I thought it was biased.
हं. हं.
पुण्यात आणलं आणि commercial areas, residential areas, schools, zero E coli,
so पहिल्या चाचण्यामध्ये काही सापडलं नाही. म- म्हणजे तिकडच्या चाचण्याच खराब, चुकीच्या होत्या.
biased होत्या.
Come on.
So हो, and we are we are playing with public health.
<laughs> हां.
Venna लेकच्या पाण्याचा दर्जा सुधारण्याचं काम सुरू झालंय. मात्र अजूनही अनेक घोडे वेण्णा लेक जवळ असतात. त्यांची विष्ठा पाण्यात मिसळते. तसंच कचऱ्यामध्येही मोठ्या प्रमाणात घोड्याची विष्ठा असते. गेल्या बऱ्याच काळापासून Mahabaleshwar चे स्थानिक रहिवासी विविध आजारांनी त्रस्त होते. आता या आजारांचं कारण पहिल्यांदाच समोर आलंय. आता त्यावर तातडीनं योग्य उपाययोजना करणं आवश्यक आहे. Rahul Kulkarni, N D T V Marathi, Mahabaleshwar.